नागरिकांनी ओला आणि सुका कचऱ्याची वेगवेगळी साठवणूक करावी यासाठी महापालिका डस्टबिन उपलब्ध करून देणार आहे. सुमारे सात कोटी रुपये खर्चून नऊ लाख तीस हजार डस्टबिन खरेदी केल्या जाणार आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागासाठी J N N U R M अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प राबविण्यात येत आहे. या अंतर्गत महापालिका नागरिकांना ओला आणि सुका कचरा वेगवेगळा जमा करण्यासाठी अनब्रेकेबल प्लास्टिकचे कचऱ्याचे डबे देणार आहे. हे डस्टबिन खरेदी करण्यासाठी महापालिकेने ई निविदा प्रसिद्ध केली होती. पुरवठादारांकडून ऑनलाईन निविदा दर मागविला होता. महापालिकेने कचऱ्याच्या डब्यांचे नमुने देखील तपासले आहेत. त्यानुसार तीन निविदा पात्र ठरल्या. त्यापैकी समृद्धी इंडस्ट्रियल कंपनीने लघुत्तम दर सादर केला आहे. एका डब्यासाठी सत्तर रुपये ऐंशी पैसे याप्रमाणे नऊ लाख तीस हजार तीनशे चव्वेचाळीस डब्यांसाठी सहा कोटी एकोणऐंशी लाख एकसष्ट हजार तीनशे एकोणनव्वद रुपयांचा निविदा दर त्यांनी प्रस्तावित केला आहे. त्यास मंजुरी देण्याचा प्रस्ताव प्रशासनाने स्थायीच्या सभेपुढे ठेवला आहे.